जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल आता होणार त्या सर्वांची पोलखोल चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा साथ सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार नाशिक नाशिक शोध लोकसभा वंचित बहुजन आघाडीच्या करण गायकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे दरम्यान उमेदवारी जाहीर झाल्यापासून गायकर हे तळागावातील मतदारांपर्यंत पोहोचत आहेत असाच सिन्नर आणि पांगरी परिसरामध्ये त्यांनी भव्य दिव्य पायी रॅली काढत प्रचार दौरा केला करण गायकर यांची वाढती लोकप्रियता पाहता इतर पक्षाच्या उमेदवारांसाठी ते डोकेदुखी ठरत असल्याची चर्चा सुरू आहे दरम्यान गायकर यांना महाराष्ट्र राज्य एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य आदिवासी आघाडी आणि महाराष्ट्र राज्य मुस्लिम आघाडीच्या वतीनं देखील जाहीर करण्यात आला असल्यास सिन्नरमध्ये पार पडलेल्या सभेदरम्यान मान्यवरांकडून सांगण्यात आलं आहे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता जिजाई माता रमाई माता भीमाई यांना प्रथम विवार अभिवादन करतो आज या ठिकाणी भाऊ गायकर यांच्या प्रचार सभेसाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत पण सर्वप्रथम या ठिकाणी आपण करम भाऊला काय कर, निवडून दिलं पाहिजे हे आपल्याला माहित पाहिजे आजपर्यंतचा इतिहास जर आपण बघितला राष्ट्रवादी काँग्रेस असेल शिवसेना बीजेपीला जर कोणी असेल तो फक्त वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे आणि त्या वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार हे करून लोक आहेत आज कोण सांगतो मी शिवसैनिक आहे कोण सांगतो मी उद्धव बाळासाहेब आहे कधी एक होतील आणि कधी एका ताटात बसतील हे तुम्हाला सांगायची गरज नाही खऱ्या अर्थाने आज मला आनंद वाटतो की ज्या जागेवर आम्ही तुमच्याशी बोलतो आहोत या जागेवर भाऊ हो, म्हणून धनंजय पाटलांनी सभा घेतली होती म्हणून धनंजय पाटलांनी सभा घेण्याची गरज का पडली जर मला समाजाचे 100 पेक्षा जास्त आमदार खासदार निवडून आलेले असताना म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जोपर्यंत तुमच्यातला गरीब मराठा हा सत्य जात नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचा हक्क मिळणार नाही म्हणून चैलेंज पडला सरकार माणसांना गरीब मराठ्यांना सोबत घेऊन मोठं आंदोलन उभं करायला लागलं आणि ते आंदोलन उभं करत असताना ते लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करत असताना काही सत्ताधारी लोकांनी त्यांना अडवलं त्यांच्या चौकशा लावल्या आणि आज तेच त्यांचे चेले चपाटे म्हणजे कोणत्याही पक्षात असो ते आज तुमच्याकडे मतदान मागायला येत आहे तुम्ही मनन सरकारचा का करा तुम्हाला मनन सरकारचा बंद घ्यायचा असेल तर तुम्हाला करण भाऊ त्यांना निवडून द्यायचं जर खरं लोक ऐकल यांना तुम्ही मिळून दिलं तरच खरं अर्थ म्हणून घे यांचा बदलाव तुम्ही घेऊ शकता मराठा आरक्षण जर तुम्हाला आवाज देईल ते संसदेत पास होत आणि संसद

तर करण भाऊ गायकर यांना आपल्याला चौघात पाठवा लागेल जय भीम जय जैन भुट जय विश्वास ठेवून आज करण भाव गायकर सारखा उमेदवार आपल्याकडे मत मागायला आलेले आहेत असे आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करून या पांढरी गावामध्ये उपस्थित असलेल्या या लोकसभेच्या प्रचार सभेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर बंधू आली भगिनी भाऊ ही निवडणूक काय ग्रामपंचायतीची नाही ही निवडणूक काय जिल्हा परिषदेची नाहीये ही निवडणूक काय नगरपालिकेची नाहीये ही निवडणूक या देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे त्या देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात घ्यायचं आहे हे घडणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मतदान करताना आपल्याला डोळ्यात तेल घालून मतदान करायचं आहे आज आम्ही तुमच्याकडे काय सत्ते बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित आंबेडकर आघाडी या पक्ष स्थापन केल्यानंतर ही दुसरी लोकसभेची निवडणूक आणि या पक्षाच्या नावाने लढत आहोत मागच्या पंच वार्षिक पवन भाऊ पवारांच्या रूपानं आम्ही या नाशिक लोकसभेमध्ये लढलो आणि ह्या वर्षी करत भाऊ गायकवाड आम्ही तुमच्या समोर आम्ही आम्हाला मदत का हे आम्ही तुम्हाला सांगायला आले श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांचा चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा हा राजकीय सामाजिक प्रवास जर आपण बघितला तर बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी समाज असेल त्यांच्या शिष्यवृत्तीचे प्रश्न असेल त्यांच्या आरक्षणाचे प्रश्न असेल हे विधानसभेमध्ये अतिशय जोरदारपणे आपल्या आमदारांच्या आप माध्यमातून मांडून त्यांनी न्याय मिळवतो ज्या लोकशाहीचा अधिकार दिला मतदानाचा अधिकार दिला तो अधिकार आपल्याला येत्या वीस तारखे बाजवायचा आहे आपल्याला सक्षम उमेदवार आपल्याला द्यायचा आहे सर्वांतून गोरगर्भाचा उमेदवार यांनी सोळा वर्षी माझ्या गोळा असत त्यांचे आंदोलन बघितले आहे त्यांनी किती रस्त्या लोक म्हणा उपोषण म्हणा रेल्वे लोक म्हणा आम्ही सोबत आंदोलन केलेलं आहे मराठा म्हणा शेतकऱ्यांसाठी म्हणा असे अनेक पर्यंत आंदोलन केले तरीही त्यांनी काही मागितलं नाही फक्त समाजासाठी काम केलं आज आपल्याला संधी आलेली आहे बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना ही संधी दिली आहे त्या संधीचा फायदा आम्ही घरून घेऊ आमचे संपूर्ण आदिवासी बांधव आमच्या काकेत घट त्रंबा आम्ही एक मताने आणि एक विचाराने मतदान करू या ठिकाणी आम्ही दिला तो शब्द पाण्याचा असतो आणि आम्ही ठरवतो त्र्यंबक तालुक्यामध्ये कोणता आमदार बनवायचा सिन्नर तालुक्यामध्ये कोणता आमदार बनवायचा हे आम्ही ठरवतो हे आम्ही कळवलो ते खर्च असतो आज आम्ही सांगतो करण भावना आम्ही खासदार बनवणार नाही बनवणार आमचा आहे बोल। स्वराज्यकोल्पक शहाजीराजे भोसले राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या नावावर आम्ही चौदा राज्यात होतो ते आमचे शंभूराजे संभाजीराजे होते आज ज्या कायदा सुव्यवस्था आणि आरोग्य सगळ्या विषयाचे आणि खास करून आज आपण आपल्यात वावरतो हे आपले बाबासाहेब आंबेडकर आज त्यांचा वाढदिवस आहे आपल्या सगळ्या आंबेडकर चळवळीला आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना या निमित्ताने आज आपण शुभेच्छा देऊ आज का जो कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे तो कार्यक्रम वचित आघाडी पुरस्कृत उमेदवार छावा क्रांतीवीर सेनेचे आमचे लाडके मेवणे करण भाऊ गायकर यांच्या पाठिंब्यासाठी करून पाठिंबा दिला त्यांचा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो आमचे चंद्रशेखर रोपडे आणि त्यांची सगळी टीम नाही त्यांनी जे, जे, जे राहुळीवरून त्यांचा समाजाचा प्रवक्ता बोलावला आणि त्यांनी सुद्धा मोठं मन करून येऊन इथं पाठिंबा दिला त्याचं सुद्धा अभिनंदन करत मुस्लिम आघाडी आमचे भाऊ महोज आणि मुस्लिम आघाडीचे प्रदेश अध्यक्ष गेल्या आठव्या सहा संघटनेस कित्येक वर्षापासून काम करताय मराठ्यांना आरक्षण पाहिजे पण मराठ्यांच्या आंदोलनामध्ये जर कोणी लवकर येत असत तर ते मुस्लिम समाज नाशिकमध्ये लवकर यायचा दलित समाजाचे लवकर सगळे माणसं यायचे आदिवासी समाजाचे माणसं यायचे पण मराठी शोधून पण लवकर येत नव्हते हे आज दुर्दैव आमच्या पुढे आहे म्हणून वंचित आघाडीला आपणही आज सगळ्या समाजाने पाठिंबा दिलेला आहे खरोखर आज वंचित आघाडीला हा शब्द थोडासा वेगळा असत पण आंबेडकर साहेबांना आपणही पाठिंबा देतोय आणि आंबेडकर साहेबांनी जो आमच्या यांना पहिल्या प्रथम महाराजाचा पाठिंबा दिला त्या मोबदल्यामध्ये आमच्याकरांनी उमेदवारी घेतली आणि आमचं म्हणत होतं जरा आमचं बोलणं झालं होत आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत आणि निवडणूक लढवत असताना काही ठिकाणी थोड्याशा मराठा समाजामध्ये अनर्थ व्हायला लागला थोड्या आजदूज व्हायला लागलं म्हणून आम्हीच त्या उमेदवारात थापावल्या आपल्याला विधानसभा लढवायची आहे असं ठरलं सभा आमचे दाजे ज्या आज मधल्या वडिलांच्या ठिकाणी आहे त्यांनी त्या ठिकाणी या सगळ्या सभेचं त्यांच्या सगळ्या गावकऱ्यांनी आयोजन केलं प्रथम तर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून ऋणदेश व्यक्त करतो नाशिक लोकसभा या लोकसभेची निवडणूक रणधुमारी सुरू झालेली आहे आपल्या प्रास्तावित करताना या गावचे प्रश्न सांगितले भाऊ हो। मला या गावात वीस वर्षापासून मी येतोय हे गाव काय मला नवीन नाही आणि तालुक्याचे प्रश्नही नवीन नाही त्या गावचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे याच्यासाठी कित्येक वेळा आंदोलन झाली त्या आंदोलनांमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत मुलांना चारा मिळाला पाहिजे दुधाला भाव मिळाला पाहिजे परंतु दुधाला भाव मिळत नाही पण दारूला ना भाव मिळतो पाण्याला भाव मिळतो पण ह्या तालुक्यातल्या भूमिपुत्रांना रोजगार मिळत नाही स्वतःच्या आयुष्यानं जे त्या दुधालाही भाव मिळत नाही आणि बेरोजगारची पुराव या तालुक्यावर आतापर्यंत पाडली गेली अख्खा जिल्हा सदन आहे आणि सिन्नर तालुका हा ओसाड आहे दुष्काळी म्हणून या जिल्ह्याची कायम या तालुक्याची नोंद होत असते लक्षात घ्या पण याच्यासाठी प्रयत्न कोणी करत नाही आणि त्याच तालुक्यातले तुमचे भूमिपुत्र आता नाशिक लोकसभेला उभे आहे भूमिपुत्र झाले आता बारावी आगे। आगे। आगे पास करायला आमच्याकडे अहो अवज दहावीची परीक्षा पास होत नाही ते बारावीची परीक्षा कशी पास होणार मला सांगा ना आज आमचे सकाळी कोण भाऊ आपली त्यांची भेट झाली भेट आपली चांगली होती की मला हे कळालं नाही मी नेमका प्रतिस्पर्धी ह्या तिन्ही उमेदवारांचा झालो कसा काय हे एका ठिकाणी आली राजा भाऊ एकमेकांना गायच पडले सकाळी राजा भाऊची गाडी माझ्यापासून गेली पण राजा भाऊ मी माण करून आपला विजय आपला आपला विजय झाला गाडी फोन करून सांगे का भाऊ म्हटलं उमेदवार गेले पण पाहायला सुद्धा तयार नाही अहो राजा भाऊ इतक्या दिवस तुम्हाला गोड लागत होते आणि उमेदवारी नशे सुरू झाले तुम्हाला वाईट वाटायला लागले बिट्या घरच्या दर्जाला जाऊ नका निवडणुका ह्या लढायच्या असतात त्या मैत्री पूर्ण लढायच्या असतात तुम्ही ठरवून घेतलं होतं की यांच्यावर टीका टिप्पणी करायची नाही कारण टीका टिप्पणी सारखी यांनी काही निवेद लावले यांचा प्रचार करायचं काही काम नाही पण सकाळी ज्या पद्धतीने त्यांनी व्यवहार केला ब्युरो रिपोर्ट डीएनए नाशिक न्यूज सिन्नर